बॅकग्राऊंडला जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला अंदाजा कलेक्शन समजलंच असेल की करवा चौथ स्पेशल कलेक्शन स्टार्ट झालेलं आहे. जसं की याच्या ब्लाऊजची जर गोष्ट करू ना, यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. तुम्ही पूर्ण क्लोज जर बघताय तर तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारे पूर्ण जे काम केलेलं आहे, हँडवर्कचं काम तुम्हाला इथे ब्लाऊजमध्ये पाहायला मिळतंय. आणि जो श्रग आहे, श्रगचा पॅटर्नही तुम्ही इथे पाहू शकता, सिल्क मटेरियलमध्ये आहे पूर्ण. याची जी तुम्ही प्रिंट पाहणार आहे ना मित्रांनो, तुम्ही इथे प्रिंट पाहू शकता. आणि जर ब्लाऊजची गोष्ट करू ना, त्याचा जो लुक आहे पूर्ण, तुम्ही याचा जो लुक आहे ना, शेप तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर इथे हँडवर्कचं टचअप दिलेलं आहे थोडा बहुत आणि स्टोनचं काम दिसतंय, त्यासोबतच तुम्हाला सिक्वेन्सचं काम सुद्धा पाहायला मिळणार आहे. तुम्हाला इथे इन्क्वायरी सुद्धा भेटून जाते, जसं तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यासाठी लागणारा खर्च किती आहे, कलेक्शन तुम्हाला कुठून भेटणार आहे. आपल्याकडे वुमन्स वेअरचे अजित झोनमध्ये तुम्हाला ऑल व्हरायटीज पाहायला मिळतात. वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीज, अंडरगार्मेंट्सपासनं तर पार्टीवेअरपर्यंतचं सर्व काही कलेक्शन, सोबतच किड्स वेअरचं पण कलेक्शन इथे अवेलेबल असतं. पूर्ण इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये एक डायरेक्टली तुम्हाला धोती पॅटर्न सारखा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. लुक वाईज प्रोडक्ट आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. पूर्ण ओरिजिनल मिरर वर्कचं काम केलेलं आहे आणि यावरती जे काम केलेलं आहे ना, तुम्ही ते काम पूर्ण पाहू शकता. आणि याची जे धोती जी आहे, धोतीचा पॅटर्नही तुम्ही पाहू शकता किती स्टायलिश आहे. विथ यासोबत तुम्हाला दुपट्टाही मिळणार आहे फोर साइड बॉर्डर सोबत. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉपमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. बॅकग्राऊंडला जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला अंदाजा कलेक्शन समजलंच असेल की करवा चौथ स्पेशल कलेक्शन स्टार्ट झालेलं आहे. आणि याचा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर अजित झोन यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता. बट आजचा हा व्हिडिओ आहे आपल्या महाराष्ट्र आणि जे लुक वाईज जे प्रोडक्ट जे तुमच्या शॉपसाठी मेन आहेत आणि ज्यांच्यापासून तुम्ही तुमचा बिझनेस चांगल्या पद्धतीने स्टार्ट करू शकता किंवा ऑलरेडी तुमचा सेटअप आहे आणि त्यासाठी जर तुम्ही होलसेल रेटमध्ये जर कलेक्शन शोधताय तर उत्तम कलेक्शन तुम्हाला फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे पाहायला मिळणार आहे. जसं की याच्या ब्लाऊजची जर गोष्ट करू ना, यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. तुम्ही पूर्ण क्लोज जर बघताय तर तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारे पूर्ण जे काम केलेलं आहे, हँडवर्कचं काम तुम्हाला इथे ब्लाऊजमध्ये पाहायला मिळतंय. आणि जो श्रग आहे, श्रगचा पॅटर्नही तुम्ही इथे पाहू शकता, सिल्क मटेरियलमध्ये आहे. फॅब्रिकची गोष्ट करू आणि याची जर पॅन्टची गोष्ट करू तर हा पूर्ण तुम्हाला पूर्ण इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये एक डायरेक्टली तुम्हाला धोती पॅटर्न सारखा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. लुक वाईज प्रोडक्ट आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. आणि यामध्ये फक्त 2-2 पीसेसचे सेट येतात, ज्यात तुम्हाला सायझेस डिफरंट मिळतात किंवा कलर चार्ट सुद्धाही तुम्हाला डिफरंट पाहायला मिळतो. आणि हँडवर्कवरती जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल, नायरा पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला पूर्ण आर्टिकल्स फ्लावर प्रिंट्सवरती पाहिजे असेल किंवा ओनली हँडवर्कवरती सुद्धा पाहिजे असेल, ते सुद्धा ही आर्टिकल्स इथे तुम्हाला भेटून जाणार आहे.
जसं की हा नेक्स्ट आर्टिकल जो आहे पूर्ण याची जी तुम्ही प्रिंट पाहणार आहे ना मित्रांनो, तुम्ही इथे प्रिंट पाहू शकता. आणि जर ब्लाऊजची गोष्ट करू ना, त्याचा जो लुक आहे पूर्ण तुम्ही याचा जो लुक आहे ना शेप तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर इथे हँडवर्कचं टचअप दिलेलं आहे थोडा बहुत आणि स्टोनचं काम दिसतंय, त्यासोबतच तुम्हाला सिक्वेन्सचं काम सुद्धा पाहायला मिळणार आहे. विथ अजित झोनचा टॅग सोबत तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळून जातात. हा पूर्ण श्रग पॅटर्न आहे, याचं जो जॅकेट आहे तुम्ही इथे पाहू शकता आणि जो प्लाझो आहे तो पण चांगल्या फ्लेअर सोबत तुम्हाला हा प्लाझो इथे मिळून जाणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारचं कलेक्शन आहे. यामध्ये कलर चार्ट सुद्धा डिफरंट डिझाईन्समध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला पूर्ण कलर चार्ट पाहायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे तुम्हाला सॅम्पल सोबत तुम्हाला सर्व काही कलेक्शन कॅटलॉगमध्ये पाहायला मिळतात. जसं की नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे, जर तुम्हाला पण बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा ऑलरेडी जर तुमचा बिझनेस आहे, आता पुढे फेस्टिवल स्टार्ट झालेले आहे, यामध्ये तुम्ही तुमचा बिझनेस चांगल्या पद्धतीने स्टार्ट करू शकतात आणि यामध्ये सोबतच तुम्हाला चांगली इन्कम पण होणार आहे. जसं की नवीन तुमचा बिझनेस पण असणार आहे. आणि गोष्ट एक की मित्रांनो, कोणतेही जे कस्टमर्स असतात म्हणजे की लोकांना आजच्या दुनियेत काय आहे की कपड्यांशिवाय नाही राहू शकत. आणि जर तुम्ही तुमचा इन्व्हेस्ट करायचा विचार करताय कुठे ना कुठे, तर तुम्ही जर गारमेंट्समध्ये कपड्याच्या क्लॉथ्सच्या स्टोअरमध्ये जर तुम्ही तुमचं इन्व्हेस्टमेंट करताय तर तुमचा तो इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने तुम्हाला ग्रो करून देणार आहे. जसं की यासाठी व्हरायटीज तुम्हाला खूप ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं तुम्ही इथे आर्टिकल्स पाहता येते, यामध्ये तुम्हाला आर्टिकल्स सोबत तुम्हाला इथे इन्क्वायरी सुद्धा भेटून जाते. जसं तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यासाठी लागणारा खर्च किती आहे, कलेक्शन तुम्हाला कुठून भेटणार आहे. आपल्याकडे वुमन्स वेअरचे अजित झोनमध्ये तुम्हाला ऑल व्हरायटीज पाहायला मिळतात. वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीज, अंडरगार्मेंट्सपासनं तर पार्टीवेअरपर्यंतचं सर्व काही कलेक्शन, सोबतच किड्स वेअरचं पण कलेक्शन इथे अवेलेबल असतात. आता गोष्ट करू आपल्या स्टॉकची, तर तुम्ही इथे पाहू शकता हा जो फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे स्टॉक इथे पाहायला मिळणार आहे. तुम्ही पॅटर्न पाहू शकता, पूर्ण ओरिजिनल मिरर वर्कचं काम केलेलं आहे आणि यावरती जे काम केलेलं आहे ना तुम्ही ते काम पूर्ण पाहू शकता. आणि याची जे धोती जी आहे, धोतीचा पॅटर्नही तुम्ही पाहू शकता किती स्टायलिश आहे. विथ यासोबत तुम्हाला दुपट्टाही मिळणार आहे फोर साइड बॉर्डर सोबत. तुम्ही प्रिंट पाहू शकता दुपट्ट्याची कशा प्रकारची जी प्रिंट केलेली आहे आणि विथ इलास्टिक, तुम्ही म्हणजे की कसल्याच प्रकारचं टेन्शन नाही, इलास्टिक पण चांगल्या क्वालिटीचं आणि विथ इंटरलॉक सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळून जाणार आहे, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला याचा कोणत्याही प्रोडक्टचा जर फोटो आवडत असेल किंवा तुम्हाला जर प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता ब्लॅक कलरमध्ये हा आर्टिकल तुम्हाला मिळून जाणार आहे. यासोबत थ्रेड वर्कचं सुद्धा ही काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे, सोबतच हँडवर्कचं सुद्धा ही काम तुम्हाला पाहायला मिळून जातं आणि छोट्या छोट्या स्टोनचं काम केलेलं आहे मोतींसोबत. आणि याची जी स्टाईल आहे, पूर्ण जो लुक आहे, पूर्ण लुक तुम्ही इथे पाहू शकता.
एकदम इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये एकदम छान कशा प्रकारचा जो लुक आहे त्याचा लुक किती उठून दिसतोय आणि सोबतच कलेक्शनही तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. यामध्ये व्हरायटीज खूप जास्त आहे, एका व्हिडिओमध्ये इतकी व्हरायटी दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे तुम्हाला सर्व काही कलेक्शन व्हिडिओ कॉलच्या मार्फत सुद्धाही तुम्हाला दाखवून दिलं जातं. आणि जर तुम्ही सुरतमध्ये येत आहे आणि सुरतमध्ये येऊन जर पर्चेसिंग करणार आहात किंवा विचार करताय तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा ॲड्रेस दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि जर तुम्ही इथे येत नाहीये, सुरतमध्ये लोकेटेड आहे आमचं शॉप, तुम्ही इथे येत नाहीये तर व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकतात. आणि दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो आणि तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.